तुमचं सर्वांचं मी आपल्या Trade With Detail या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आणि आपण एक चांदीमध्ये आता वापस एकदा एक ट्रेड घेणार आहोत. कसं काय तर चांदी इथं जे एक लाख अठ्ठेचाळीस हजाराची जी प्राइस होती त्याच्यावर जाऊ शकत नव्हती. कॉन्स्टंट तिथं एक रेजिस्टन्स घेत होती. तुम्ही इथं बघू शकता कॉन्स्टंट रेजिस्टन्स घेत होती आणि खालच्या साईडला एक पंचेचाळीस हजाराच्या आसपास कंटिन्यू सपोर्ट घेत होती. त्याच्यामुळे एक जे कन्सोलिडेशन झालं ते तिथं चांदीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात इथं तुम्हाला कन्सोलिडेशन झालेलं दिसत. आणि कन्सोलिडेशनच्या नंतर चांदीमध्ये एक गॅपअप झाला आज. आणि त्या गॅपअपच्या नंतर तुम्ही बघू शकता स्ट्रेंथ कम्प्लिटली आर एस आयची वाढलेली आहे आणि त्या स्ट्रेंथनी इथं ब्रेकआउट दिलेला आहे. आणि तुम्ही ब्रेकआउटमध्ये बघू शकता की इथं एक कॅन्डल बनलेली आहे एक डोजी टाईपमध्ये. आता आपण काय करणार आहोत की जी डोजी टाईपमध्ये बनलेली कॅन्डल आहे आणि हा जो आता जो रेजिस्टन्सचं काम करत होता तो आता जो सपोर्टचं काम करेल, तो हा जो रेजिस्टन्स आता ब्रेक केलेला आहे कॅन्डलनी आणि वरती आता आपले कॅन्डल आहेत, तर आपण इथे एक बाय साईडचा ट्रेड घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणता ट्रेड घेण्याचा प्रयत्न करणार आहोत? बाय साईडचा. आणि आपलं टार्गेट असणार आहे हे, हे चौदाशे हे एकोणपन्नास हजार सहाशे नव्वद रुपयाच्या आसपास. आता हे ट्रेड जर आपण घेतला तर आपल्याला stop loss काय घ्यावा लागेल, तर आपल्यासाठी stop loss असेल हा. ही जी रेड कॅन्डल बनली होती तुम्ही बघू शकता, ही जी रेड कॅन्डल बनली होती तिचा जो तिथून जे सपोर्ट घेऊन वर गेली, त्याच्यानंतर ग्रीन कॅन्डल बनली आणि कॉन्स्टंट आता सुद्धा ग्रीन कॅन्डल बनत आहे, त्याच्यामुळं हा आपला सपोर्ट असेल. आणि ही जी मोठी कॅन्डल ब्रेक केली रेजिस्टन्सला पहिली, आपण त्याचा सुद्धा लोला जर पकडायला गेलं थोडंसं अजून खाली तर तो आपला stop loss असेल. stop loss घेण्यामागे कारण दोन आहे तिथं. एक तर ही कॅन्डल ब्रेक केली होती, त्याच्यानंतर एक रेड कॅन्डल बनली होती आणि इथूनच सपोर्ट घेऊन वापस ती ग्रीन कॅन्डल बनली आणि वर गेली आणि ती आता कॅन्डल आपल्या रेजिस्टन्सच्या वरती सस्टेन करते. त्याच्यामुळे आपला जो stop loss राहील तो सत्तेचाळीस हजार चारशे एक्क्याऐंशी राहील, एक लाख सत्तेचाळीस हजार चारशे एक्क्याऐंशी रुपये राहील. आणि आपलं जे टार्गेट राहील ते आपण आता इथं वरती एक लाख एकोणपन्नास हजार सातशे रुपयाच्या आसपासचा आपण टार्गेट धरूया. तुम्हाला इथं मी दाखवतो, हे आपलं टार्गेट असेल आणि हे आपलं stop loss असेल. stop loss म्हणजे काय, तर आपण जो ट्रेड घेतला तो जर रॉंग साईडला गेला तर आपण एक्झिट केली पाहिजे कुठल्या तरी एका प्राइसवर, तो म्हणजे stop loss. आपण इथं ट्रेड घेण्याचा तर प्रयत्न करणार आहोत आणि आपलं टार्गेट हे राहणार आहे.
ट्रेड घेण्यामागे कारण काय काय तर इथे कंटिन्यू कन्सोलिडेशन चालू होतं, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, त्या कन्सोलिडेशनचं ब्रेकआउट आलं, ते पण एका चांगल्या स्ट्रेंथ सोबत आलं, त्याच्यामुळं आपण इथं ट्रेड घेतोय. आणि तिसरी महत्वाची गोष्ट, जे ब्रेकआउट कॅन्डल केली त्याच्यानंतर एक रेड कॅन्डल बनली, पण त्या ब्रेकआउट कॅन्डलचा लो तोडला नाही त्या कॅन्डलनं आणि वापस आपला जो रेजिस्टन्स होता त्याच्या वरती जाऊन ती कॅन्डल सस्टेन करतीये, ह्याच्यामुळं सुद्धा आपण इथं ट्रेड घेतोय. आणि आपलं टार्गेट हे जे वरचं रेजिस्टन्स आहे एक लाख एकोणपन्नास हजार ते असेल. आणि घेण्यामागचं कारण खूप महत्वाचं आहे, कारण की इथे एक जे कॉन्स्टंट रेजिस्टन्स होतं ते रेजिस्टन्स ब्रेक करत नव्हतं आणि त्याच्यानंतर एक खालच्या साईडला मुवमेंट आली आणि अचानक आज तुम्ही बघाल की एक चांगलं गॅपअप बनलं आणि ते गॅपअप सस्टेन केलं आणि त्या गॅपअप सस्टेन मध्ये एक चांगली कॅन्डल बनली स्ट्रेंथ सोबतची आणि तिनं ब्रेकआउट दिली. पण ब्रेकआउट देऊन सुद्धा त्याच्यानंतर एक रेड कॅन्डल बनली आणि खाली आली प्राइस, पण ती खाली आलेली प्राइस जी इथं जे ब्रेकआउट कॅन्डल होती तिचा लो तोडला नाही. लो तोडला नाही म्हणून आपण यासाठी हा सपोर्ट खूप चांगला आहे, म्हणून आपण ह्याला आजच्यासाठी stop loss धरलेला आहे आपण ह्याच्यासाठी. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता वापस कॅन्डल वरती गेली आणि ही जी रेजिस्टन्स लाईन होती त्याच्यावरती आता कॅन्डल सस्टेन करत आहे. ती जी कॅन्डल आता सस्टेन करत आहे त्याच्यामुळेच आपण इथं आज ट्रेड घेतलेला आहे. आणि हे जे वरचं रेजिस्टन्स आहे एक लाख एकोणपन्नास हजार सहाशेच्या आसपासचं, ते आपलं टार्गेट असेल. आपण बघूया आपलं टार्गेट हिट होते की stop loss उडतो. हे बघण्यासाठी आमचा व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि आम्ही असंच स्टॉक मार्केट असो, क्रिप्टो असो, सिल्वर असो, गोल्ड असो, आम्ही एकदम बेसिक पासून ऍडव्हान्स लेवल पर्यंतची ट्रेडिंग एकदम फ्रीमध्ये शिकवतोय. त्याच्यामुळे आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आम्ही या वेगवेगळ्या सेगमेंटमध्ये ट्रेडिंग किंवा ट्रेडची व्हिडिओ ह्याच्यासाठी टाकतोय की तुम्हाला एकदा कळायला पाहिजे की आपण एकदा काही चार्ट आपण एकदम क्लिअरली बघायला शिकलो, आपल्याला चार्ट एकदा कळायला लागला की आपण मग ते कोणतंही सेगमेंट असो, सिल्वर असो, गोल्ड असो, स्टॉक मार्केट असो की क्रिप्टो असो, आपण कोणत्याही सेगमेंटमध्ये एकदम सोप्या ह्याच्यामध्ये ट्रेडिंग करू शकतो आणि एकदम करेक्टली ट्रेडिंग करू शकतो. फक्त गरजेचं काय आहे तर आपल्याला बरोबर चार्टची रिडिंग करता आली पाहिजे, stop loss बरोबर काढता आला पाहिजे, टार्गेट बरोबर काढता आलं पाहिजे, एक रेजिस्टन्स बरोबर काढता आला पाहिजे, सपोर्ट बरोबर काढता आला पाहिजे. हे जेव्हा आपल्याला एकदम ॲक्युरेटली आणि क्लिअरली काढायला येतं तेव्हा आपले ट्रेड, मग ते कोणतेही सेगमेंट असो, क्रिप्टो असो, गोल्ड सिल्वर असो का स्टॉक मार्केट असो, आपले ट्रेड सक्सेसफुल होतात. हेच दाखवण्यासाठी आम्ही फक्त हे व्हिडिओ बनवत आहोत. ह्याच्यामध्ये कसल्याच प्रकारची बाय किंवा सेल किंवा होल्डची रेकमेंडेशन नाहीये. आणि वेगवेगळे सेगमेंटचे व्हिडिओ आम्ही याच्यासाठी टाकतोय की हेच सांगण्यासाठी टाकतोय की आपण जर एकदा ट्रेडिंग चांगल्या प्रकारे शिकली की आपल्याला पुन्हा पुन्हा वेगवेगळ्या सेगमेंटसाठी ट्रेडिंग शिकायची गरज सुद्धा नसते. आणि तुम्हाला जर आमच्यासारखीच ट्रेडिंग जर करायला शिकायची असेल तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सिल्वरमध्ये आता मुवमेंट यायला चालू झालेली आहे आणि एक प्रॉपर अनालिसिस करणं गरजेचं असतं ट्रेडमध्ये, कारण की आपल्याला आपला एक stop loss चांगल्या प्रकारे माहीत असला पाहिजे, आपलं टार्गेट आपल्याला चांगल्या प्रकारे माहीत असलं पाहिजे, तरच आपण एक चांगल्या प्रकारे ट्रेड घेऊन आपण प्रॉफिटेबल ट्रेडर होऊ शकतो. आणि ते कसं करायचं ते आम्ही एकदम सोप्या भाषेत शिकवत आहोत. ह्या ट्रेडमध्ये आपला risk to reward ratio three point six आहे, म्हणजेच की एक तीन पट आपलं प्रॉफिट आहे. पण आपण रिस्क रिवॉर्ड रेशो बघून ट्रेड घ्यायचा का, तर नाही. वर कोणतं रेजिस्टन्स असेल तेच आपलं टार्गेट असलं पाहिजे आणि जे खाली कोणतं सपोर्ट असेल तेच आपलं stop loss असलं पाहिजे. नेहमी लक्षात ठेवायची गोष्ट. मी वन is to टूच घेणार, वन is to थ्रीच घेणार असं कधीच माइंडमध्ये ठेवायचं नाही. बघूया आपला stop loss हिट होईल का टार्गेट हिट होईल, आपण वेट करणार आहोत. तुम्ही जर एक लॉट घेतला असता तर आता तुम्हाला इथे एक चारशे रुपयाच्या आसपासचा प्रॉफिट दाखवत असला दाखवला असला असता. दोन लॉट मध्ये तेच आठशे रुपयाच्या आसपासचा प्रॉफिट तुम्हाला दिसला असता आता इथं. आणि जेव्हा ह्या कॅन्डलच्या वरती प्राइस निघल तेव्हा तुम्हाला अजून चांगली मुवमेंट बघायला भेटेल. जेव्हा ह्या कॅन्डलच्या वरती तुम्हाला प्राइस निघल ना तेव्हा अजून एक चांगली मुवमेंट बघायला भेटेल, कारण की ही जी कॅन्डल बनली ती अनडिसिसिव्ह बनली, तेव्हा ना बायर जास्त ऍक्टिव्ह होऊ शकले ना सेलर जास्त ऍक्टिव्ह होऊ शकले. त्याच्यामुळे जेव्हा जर अगर जर सेलरनी जर ही जे कॅन्डलला ब्रेकआउट दिलं वरच्या साईडला तर सेलर अग्रेसिव्ह होतात आणि जे इथं बाय इथं जे हे जे कॅन्डलचं ब्रेकआउट होईल तेव्हा तुम्हाला बायर अग्रेसिव्ह झालेले दिसतील, कारण ही कॅन्डल अनडिसिसिव्ह बनली. त्याच्यानंतर सेलर थोडीसे ऍक्टिव्ह झाले आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की आता डबल बायर ऍक्टिव्ह झालेले आहेत. आणि जर बायरनी जर ह्या कॅन्डलला जर ब्रेकआउट दिलं तर जे इथं सेलर ऍक्टिव्ह झाले होते आणि जे काही थोडे बहुत सेलर इथे ऍक्टिव्ह होते ते सर्व ट्रॅप होतील. त्याच्यामुळं बायर अजून तुम्हाला अग्रेसिव्ह झालेले दिसतील आणि ह्या कॅन्डलच्या ब्रेकआउटच्या नंतर तुम्हाला अजून एक चांगली मोठी मुवमेंट आलेली दिसेल सिल्वरमध्ये. आज आठ तारीख आहे, आता एक वाजत आहे दुपारचा. आपण बघूया आपला ट्रेड कधी कंप्लीट होईल, आपला स्टॉप लॉस हिट होईल का टार्गेट हिट होईल आपण बघणार आहोत. वेट करूया. एक दोन लॉटमध्ये नऊशे रुपयाच्या आसपासचा आपल्याला प्रॉफिट होतोय. एक ट्रेड घेऊन आपल्याला एक पाच ते दहाच मिनिटं झालेले आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला एक नऊशे रुपयाच्या आसपासचा आता प्रॉफिट दाखवतोय दोन लॉटमध्ये. एक दोन लॉटमध्ये आपल्याला आता एक आठशे रुपयाच्या आसपासचा प्रॉफिट प्रॉफिट दाखवत आहे. आपला स्टॉप लॉस हिट होईल का टार्गेट हिट होईल हे बघण्यासाठी आमचे व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. इथं तुम्ही स्ट्रेंथ बघू शकता, स्ट्रेंथ सुद्धा आता वाढलेली आहे चांगल्या प्रकारे. त्याच्यापायी आपलं टार्गेटकडे जाण्याची पॉसिबिलिटी खूप जास्त वाढत आहे. तुमचं सर्वांचं मी आपल्या Trade With Detail या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करतो. आपण सकाळी एक सिल्वर मध्ये ट्रेड घेतला होता. आज आठ तारीख आहे आणि आता आठ वाजून चाळीस मिनिटं झालेली आहेत आणि आपला ट्रेड सक्सेसफुली कंप्लीट झालेला आहे. तुम्ही इथं बघू शकता की ह्या कॅन्डलनी आपलं वरचं टार्गेट हिट केलेलं आहे, जे की एक लाख एकोणपन्नास हजार सहाशे नव्वद रुपयाचं टार्गेट होतं, ते हिट केलेलं आहे. आपण हा ट्रेड कसं काय घेतला होता का तर इथे एक रेजिस्टन्स होतं जे कॉन्स्टंटली ब्रेक करू शकत नव्हतं सिल्वर. आणि त्याच्यानंतर आज आपण बघितलं की एक चांगलं गॅपअप झालं आणि त्या गॅपअप सस्टेन केलं आणि त्याच्यानंतर एक चांगली कॅन्डल बनवून त्याला ब्रेकआउट दिलं. कशाला तर ह्या आपल्या रेजिस्टन्सला. पण त्याच्यानंतर ट्रॅपिंग करण्यासाठी एक रेड कॅन्डल बनली, पण त्या रेड कॅन्डलनं आपली ही जी ग्रीन कॅन्डल होती जी ब्रेकआउट दिली होती तिचा लो नाही तोडला. लो तोडला नाही म्हणून आपल्याला एक कॉन्फिडन्स आला की हा अजूनही सेलर जे अग्रेसिव्ह झाले होते ते तेवढे अग्रेसिव्ह नाही आहेत आणि बायरच अग्रेसिव्ह आहेत. त्याच्यामुळं वापस ही ग्रीन जेव्हा कॅन्डल बनली तेव्हा आपल्याला एक कन्फर्मेशन भेटली की बायर अजूनही अग्रेसिव्ह आहेत.
आणि ह्या सेगमेंटमध्ये अजूनही बाईंग आहे, म्हणून ह्या जेव्हा ब्रेकआउट भेटलं आणि ही जी कॅन्डल जेव्हा होती तेव्हा आपण ह्या ट्रेडमध्ये एंटर केलो होतो आणि आपण स्टॉप लॉस ह्या कॅन्डलचा लो ठेवतो. कसं काय, तर ह्या कॅन्डलचा लो ही जी ट्रॅपिंग कॅन्डल बनली होती रेडवाली ती ब्रेक नाही केली, म्हणून आपण ह्याचा एक स्टॉप लॉस ठेवता आणि ह्या कॅन्डलला आपण एंट्री केली होती. आपल्याला एका लॉटमध्ये सतराशे रुपयाचा प्रॉफिटची अपेक्षा होती आणि लॉस बघायला गेले तर जर खालचा स्टॉप लॉस उडाला असता तर आपल्याला एक एक चारशे ऐंशी रुपयाच्या आसपासचा लॉस होता एका लॉटमध्ये. तसे आपल्याकडे दोन लॉट होते, आपल्याला एक चौतीसशे रुपयाच्या आसपासचा इथं प्रॉफिट झाला झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकता की रात्रीचे आठ वाजून चाळीस मिनिटं झालेले आहेत आणि ह्या कॅन्डलना आपलं जे टार्गेट होतं एक लाख एकोणपन्नास हजार सहाशे रुपयाचं ते हिट केलेलं आहे आणि आपला इथं ट्रेड कंप्लीट झालेला आहे. हा ट्रेड दाखवण्यामागं कारण फक्त एवढंच आहे की आपण जर चांगल्या प्रकारे जर अनालिसिस केलं चार्टचं, आपण जर जर कॅन्डलस्टिकचं चांगल्या प्रकारे जर अनालिसिस केलं, चांगल्या प्रकारे जर आपण सपोर्ट रेजिस्टन्स काढले आणि आपण जर चांगल्या प्रकारे जर इंडिकेटर्सचा यूज केला आणि त्याचं अनालिसिस केलं तर आपले ट्रेड सक्सेसफुल होऊ शकतात. फक्त हे सांगण्याचा प्रयत्न होता. आणि ह्याच्यामध्ये महत्वाची गोष्ट सुद्धा की नुसतं स्टॉक मार्केट नाही तर स्टॉक मार्केट असो, क्रिप्टो मार्केट असो, सिल्वर असो, गोल्ड असो, कोणतंही सेगमेंट असू द्या, जर आपलं अनालिसिस प्रॉपर असेल, आपण जर चांगल्या प्रकारे सपोर्ट रेजिस्टन्स काढत असेल, आपण जर चांगल्या प्रकारे अनालिसिस करत असेल तर आपलं प्रॉफिट होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. फक्त हेच सांगण्याचा प्रयत्न होता याच्यातून. आपलं टार्गेट हिट झालेला आहे, आपला इथं ट्रेड कंप्लीट झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल किंवा तुम्हाला अशाच प्रकारे एकदम सोप्या भाषेमध्ये जर ट्रेडिंग शिकायची असेल तर आमच्या Trade With Detail ह्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की आम्ही तुम्हाला एकदम सोप्या भाषेमध्ये बेसिक पासून ते ऍडव्हान्स लेवल पर्यंत आम्ही ट्रेडिंग शिकवण्याचा प्रयत्न करतोय. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. Thank you.